उद्या संभाजीनगरला मोर्चा निघणार आहे काय तुमचं आवाहन सगळ्या बांधवांना विनंती की आपल्याला ले संतोषबाई लेखीनं हक दिली शेवटी लेकी बाळेला ती आक्रोश करते रडती टाव फोडती माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे तिच्या पाठीशी राहणं आपली जबाबदारी एक दिवस सगळ्यांनी कामं बंद ठेवले काय फरक पडत नाही आता काही काही ठिकाणी काय झालं माहितीये का लोकांनी सर्व राजकीय पक्ष असं म्हणलं की लोक जरा पण तरी बाबा जाऊ द्या ना बाळाच्या न्यायासाठी काय होतं असलं म्हणून आपण गेलं पाहिजे आलं पाहिजे सगळ्यांनी यायचं समाज म्हणून जायचं मी समाज म्हणूनच येतो आपण सगळ्यांनी सहभागी व्हा उद्या छत्रपती संभाजीनगरला मोठा मोर्चा आहे आपल्या मराठवाड्याची राजधानी आहे आणि राजधानीवरती तो मोर्चा होतोय तर आपण सगळ्यांनी या आणि संतोषबाईला न्याय मिळेल सोमनाथ सुरवशीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून आपण तो विचार समोर ठेवू आपण गरीबाच्या न्यायासाठी सगळेजण संभाजीनगरला जाऊयात मी पण जाणार आहे आपण जा। तर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हजर केलं जाणार नाही नुसते दिशाभूल करायला नाही पाहिजे आणि होणार बी नाही म्हणजे आम्हाला का काही शंका असण्याचं कारण नाही मुख्यमंत्र्यांनी शब्दच दिलेला आहे की यांना सगळ्यांना सर सोडत नाहीत आम्ही म्हणून शंका असण्याचं कारण नाही पण ते उगाच मोबाईल फेकून दिले सापड आणि हेच नाही तेवच नाही हे बहाणे नको जन मत काय म्हणतंय की जे खून करायला गेले जे खंडणी मागायला गेले या दोन्ही टीमांना कोणी पाठवलं हा मेन गुन्हेगार खरा आहे कारण जो खून करतो खंडणी मागतो त्यापेक्षाही जास्त सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करून घेणारा हा महागुन्हेगार असतो खेळ सुटता कामा नाही खंडनीतल्या आरोपी हेच खुनात हे संगण मते जरी तो प्रत्यक्ष नसला तरी त्यांनी घडून आणला आणि खून करताना तो प्रत्यक्ष होता, करता होता का नाही हे आपल्याला माहित नाही पण तपास यंत्रणेने काम करताना चांगलं केलेलं आहे पण पुढच्या काळात यातला काही अभावानो चार्जशीट मध्ये उल्लेख नाही आला असा असा होता कामाने ते हा नव्हता आणि ते सापडले आणि हे पुरावे सापडले नाही हे नाटक आम्ही सहन करणार नाही शेवटी मग राज्यात उद्रेकाची भावना तयार होईल आणि लोक चिडतील त्यामुळे आज मुख्यमंत्री फडवीस साहेबांमुळे मराठा शांत आहे त्यामुळं यातला एकही आरोपी कोणताही सुटता कामा की खूप रॅकेट आहे खूप मोठी साखळी यांना सांभाळणारे राहिले धरायचे आणखी आणखी लय प्रकार राहिले त्यांनी आता तर ती प्रॉपर्टी ती इतकी आहे त्या सरमाडची का कुणाची काय सरमाड का करमाडते त्याची एवढी प्रॉपर्टी एवढी त्याला काय करायचं इतकी यायच एवढी प्रॉपर्टी त्याची नाहीची ती शंभर टक्के सांगतो मी ही प्रॉपर्टी दुसऱ्याचीच कारण हा माणूस कधीच पिक्चर मध्ये दिसला नाही कधी चॅनलवर नाही कधी मोठ्या मध्ये नाही राजकीय नाही सामाजिक नाही कुठल्याच नाही आणि हा काही एवढी प्रॉपर्टी कुठून आली ही कोणाची तरी पडद्या मागून याला काम करणारा दुसरा आहे त्याने याच्या नावावर ठुली मेला तर मर नावावर तो आहे राहिला तर मही नाही तर गेला तू बी तो याच्या मागा कुणीतरी एवढी प्रॉपर्टी इतक्याच माणसाची असू शकत नाही ही एखाद्या सरकारमधल्या मा मंत्र्याची म्हणा कोणाची तरी ही प्रॉपर्टी आणि ही गोर नावावर केली गोरगरीबाला मी जाहीरपणानं करतो की बाबा ओ ज्यांच्या ज्यांच्या नावावर यांची प्रॉपर्टी असेल आता यांजवळ आहे पैसा मग आता हे उद्या चौकशा लागल्यावर विचारणार आहेत तर पैसे कुडून आणले आणि ही जमीन कुठं घेतली तर त्या टायमाला ती जमीन त्यांच्या नावावर नाही तर ती यांनी हे एवढे चावट लोक येत कि पैशाने जमिनी घेतल्या प्लॉट घेतले बंगले घेतले आणि दुसऱ्याच नावावर घेतले पाहुण्या रावळ्याच्या कुणाच्या आणि ते उद्या चौकस लावून ते पाहुणे उदलक राहिलं त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना ज्यांच्या ज्यांच्या नावावर यांची प्रॉपर्टी असन त्यांनी त्याच्याकडे ते जाण त्याला माहिती तुम्हाला लिहून घे कारण हे सुखी संसार चाललाय तुमचा तुम्ही मत जाताना बरं का मी, बर मी इमानदारीना सांगतो तुम्हाला पुऱ्या प्रॉपर्टीची यांची चौकशी होणार आहे त्यावेळेस जर यांनी एखाद्या या गरीब पाहुण्याच्या मित्राच्या कोणाच्या जर नावावर कुठं प्लॉट बंगला जमीन फ्लॅट असं काही जर केलेलं असेल कुठं कंपनी एखादी कारखाना दारूची दुकानं कुठं हॉटेल मोठे असं जर एखाद्या गरीबाच्या नावावर जर केलेलं असेल तर उद्या हे हो तुमच्याकडे येणारे तुमचा सुखी संसार चाललाय तुमचं माणसं जेलमध्ये जातील प्रॉपर्टी दुसऱ्याची पण नावावर तुमच्या ती प्रॉपर्टी ज्याची त्याच्या नावावर करून द्या तिकडे काही लोक का चाललेत जमून हे तुपलं जायचं जेलमध्ये आणि ज्यांच्या नावावर आहे त्यांच्या घरच्या ताईंना सांगतो तुमचा संसार सुखी आहे तुमच्या मालकाच्या नावावर जर कोणी जमीन केलेली असली किंवा काही जागा केलेली असली प्लॉट काही या आहे काड्या खंडणी चोट्ट्या तर तुमच्या नावावर सांगा लवकर पळ आणि ती त्यांच्या त्यांच्या नावावर करून दे तिकडे जाऊ दे त्यांच्या नावावर तुमच्या होता आलट लफड सरळ बोला खरं बोला नाही तुम्हाला जेल बघावं लागेल तुम्हाला सुद्धा एक म्हणजे सावध करायला राज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येचं केवळ आणि केवळ फक्त कारण पुढे केलं जाते मात्र हे जे मोर्चे काढले जात आहेत ते पोपर्डी टू सारखी घटना घडावी असं लक्ष्मण हाके यांनी गंभीर आरोप केलाय हु, जाऊ तिकडे चला पुढं धरंगी पाटलांच्या मागण्या पूर्ण बेकायदेशीर आहे असं सुद्धा हाके म्हणतात हे जाऊन तिकडे चला पुढं